साजवाट आयुष्याची. कोवळं आणि हवं हवं वाटणारं ऊन चांगलं तळपू लागलं होतं. त्यामुळे सकाळची पत्र वाटपासाठी बाहेर पडणं आणि उन्हापासून बचावकारक ठरतं. पण नेहमी आपण ठरावं आणि अगदी तसंच घडावं असं कधीच होतं का? नाही. कधी कधी होत असावं, पण माझ्या बाबतीत हे कधीच घडत नाही. ओळखीच्या ठिकाणी अनेक ठिकाणी माणसं तीच पण अनोळखी चेरके चेहरे भेटतात. तरीही अनोळखीच पण आणि निश्चितता आणि अचानक अनावधानपणे घडणाऱ्या गोष्टी अवीट गोडी असणाऱ्या आठवणी करून देऊन जातात. तर आज ठरवून ही गोष्ट पोस्ट ऑफिसमधून लवकर बाहेर पडता आलं नाही आणि बरंच मंडळी दहा अकराच्या सुमार कागदपत्रे घेणं अथवा चौकशीसाठी येत असतात. मग सकाळचा वेळ आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी खर्च होतो. मला ऑफिसमधून बाहेर पडायला एक वाजला. तोपर्यंत एक दोन पोस्टमन बटवाडा उरकून सावलीच्या मांडीवर डोकं ठेवून निर्धास्त झाले. मला आता थांबून उपयोग नव्हता. ऊन खूपच वाढलं होतं. त्यांची झळ कमी बसावी म्हणून मी भराभर पत्र वाटू लागलो आणि मिकाशा सोसायटीचं एकच पत्र होतं, तेही दुसरं पुस्तक वगैरे असावं. उद्या तर त्या सोसायटीमध्ये पत्र देणारच होते. त्यामुळे आता जाय की जायचं की उद्या. दोन चार पत्र सोबत घ्यायची आणि विंचणीतून वाट काढत मग सोसाय सोसायटीत सुटा सुटलं. नाईलाजाने मलाही त्याच्या मागे जावं लागलं. मी वर गेलो. दार उघडलंच होतं. बेल वाजली तर ती बंद आणि दार ठोकावलं, कुणीच बाहेर येईना. मग जरा मोठ्याने आवाज दिला. साधारण सत्तरीत पदार्पण केलेले, किंचित झुकलेले आणि मन पण प्रसन्न मुद्रेचे एक आजोबा अदबीने बाहेर आले आणि जोगळेकर तुम्हीच का? तर ते म्हणाले, हो मीच पोस्टमन साहेब. आत या, बसा. बाहेर खूप ऊन आहे, थोडं पाणी घ्या. नाही आजोबा, मला खूप लेटर बाकी आहेत आणि पुन्हा केव्हा तरी. मी सही घेतली आणि निघालो. आजोबा स्मित करत म्हणाले, साहेब आता ऐका माझं, पुन्हा केव्हा तरी नका येऊ हां. का कुणास ठाऊक मला, पण मला थांबावं वाटलं. आजोबाच्या आवाजात एक आवर्ज होतं, चेहऱ्यावर गोड आनंदी स्मित होतं आणि मी बसलो आणि बाबांनी पाणी दिलं. एक ग्लास पाणी घशात उतरून थेट पोटात स्थिरावलं. तसं लाही लाही झालेलं शरीर आणि मन एकाच वेळी गार झालं आणि शांत झालं. पाणी संपत न संपता तोच बाबा एक चहा घेऊन आले आणि मला जरा आवडल्यासारखेच झाले. पण इतक्या पटकन चहा कसा केला हा माझ्या चेहऱ्यावरचा आणि प्रश्नार्थक भाव खेळत होता. बाबा स्वतःच बोलले, माझ्या बायकोची चहा वेळ झाली म्हणून आधीच ठेवला होता. दुपारच्या वेळी कोण न कोण इकडे येतच म्हणून एक कप चहा जास्तीच ठेवतो. तेवढं चहा घेत मन भरून बोलता येत नव्हतं. ते कप रिता होता आणि मन भरतं. मी चहा संपत संपवत नको असलेला प्रश्न केला, बाबा तुम्हाला मुलं किती आहे? एक मुलगा आहे आणि इंजिनिअरिंग झालं, तो परदेशात गेला. मागे एकदा आला होता अडीच वर्षापूर्वी. बायकोने तुमची तोंड ओळख झाली आणि मग गेला. एक महिनाभराला भरभक्कम पैसा पाठवतो. गरजा भागून पैसे पडून राहतात. खूप जीव लावतो आम्हाला, काहीच कमी पडू देत नाही. बोलता बोलता नकळत बाबांच्या आर्तस्वर घोगरा झाला आणि मुलाच्या आठवणीने बाबाचं कातर मन बेचैन झालं. पापण्यावर आलेला एक बोचरा थेंब तर्जनीच्या अलगद अलगद उडवत बाबांनी शिफारस दिला आणि विषयातला बगल दिली. सॉरी ह, बेल बंद असल्याने तुम्हाला खूप वेळ लागला, थांबावं लागलं. नाही, मला हे वाट पाहण्याची सवय झाली आहे. अहो माझी बायको आहे ना, त्यामुळे झोपलेली असती. तिची झोपमोड होऊ नये म्हणून दार बंद करतो मी. तिला कमरेचा त्रास आहे. एक बाई सगळं काम उरकून जाते आणि स्वयंपाक मात्र मीच करतो. आणि त्याच्या हाताचं जेवण खूप आवडतं म्हणून ते कितीही त्रास झाला तरी पोळी भाजी करतेच. बदल्यात मी दिवसातून दोन तीन वेळा तिच्यासाठी का चहा करतो आणि तिच्या झोपायची काळजी घेतो. मग ही पुस्तकं कोण वाचतं? कुणीच नाही. म्हणजे आम्ही इथे दोघंच. फार एकटं वाटत वाटतो. आता पोराचं नातवाचं सुख तर धरूनच दूरवर दिसत नाही, मग वेळ कसा घालवायचा? म्हणून मी काहीतरी मागवत असतो. तेवढंच येणाऱ्याशी मन मोकळं बोलता येतं आणि साठलेलं सगळं ओतून रिकामं करता येतं. मला हे फार खटकलं आणि मनाला काहीतरी खोलवर टोचल्यासारखं झालं आणि सगळा उलगडा झाला. म्हातारपणी सोबत हवी असते, आधार हवा असतो, कमीत कमी बोलणारे तरी कुणीतरी हवे असते. आपली ही गरज पूर्ण करण्यासाठी बाबांनी भारी शक्कल लढवली होती आणि नशीब आज हे पुस्तक घेऊन आलो आणि एका दुर्लक्ष आणि सत्यापासून मी किती अनभिज्ञ राहिलो असतो. पैसा सुख देतो, पण हिरावतोही. मी खिन्न मनाने उठलो आणि आवडा गिळला आणि बाबांचा निरोप घेणं माझ्या लक्षात राहिलं नाही. बाबांना मागून बोलले, पोस्टमॅन साहेब, पुन्हा कधी याल ना? मी दीर्घ श्वास घेत रडवलेल्या चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणालो, बाबा, तुम्ही कधी काहीतरी मागवा, मग मी आलोच म्हणून समजा.